झालेले. जर मला वाटतं शंकराचार्यांचे शक्तिपीठ जर सोडले तर मात्र फार कोणाकडं आपल्याला वेद बघायला मिळणार नाही. स्वामी समर्थ मार्गामध्ये ठेवलेले आहेत. आपण जर्मनमधून ते वेद बोलवलेले, जर्मनमध्ये होते, नेलेले होते, त्याची आपल्याला किंमत अदा करावी लागली आणि मग ते बोलवावे लागले. ते वेद, वेदातले असलेले सुक्त, वेदांचे असलेल्या रुचा या मनावर परिणाम करतात, वातावरणावर परिणाम करतात. जिथं शांती मंत्र म्हटलं जातं, आपल्याकडे एक मंत्र आहे बघा, घरामध्ये भांडणं होत आहे, कटकटी होत आहे, एकोपा राहत नाही, मोठं काम चालू आहे, मोठा कामाचा गावगाडा असेल आणि तिथं हजारो प्रवृत्तीचे लोक, माणसं, जाती धर्माचे माणसं एकत्र येत असेल, अशा ठिकाणी आपण ऋग्वेदातून अथर्ववेदातून निर्माण झालेलं तुम्ही ऐक्य मंत्र वाचा. जर दररोज तुम्ही 5 वेळेस 11 वेळेस अशा ठिकाणी जर ऐक्य मंत्र जर वाचला म्हटला तर त्यातमधून निघणाऱ्या ध्वनी आपोआप ते वातावरण शांत करताना एकोपा निर्माण करतो तो ऐक्य मंत्र. वल्गा सुक्त, वल्गा सुक्त इतकं पॉवरफुल आहे. जारण मारण उच्चाटन हाडाच्या हाडाच्या संदर्भातले कुठलेही आजार असू दे, बाह्यबाधेचे त्रास असू दे, जर आम्ही वल्गा सुक्त जर नाडीवर 11 वेळेस जर घेतलं तर हाडाच्या आणि हाडाच्या संदर्भातले तर आजार नष्ट तर होतात, पण आम्हाला लागणाऱ्या दृष्ट नजरा, जारण मारण उच्चाटन यांचे ना समोर नष्ट होतात. ते वल्गा सुक्त अथर्व वेदातलं. आम्हाला हे मंत्र माहिती नाहीये, काय हे वेद वाचायचे आता, पण आता वेद सर्वांना वाचायला जमेल का? नाही जमणार. म्हणून मराठी भाषेमध्ये पुन्हा 4 वेद निर्माण केले आणि 5वा वेद तो म्हणजे, आता 4 वेदांचे नाव सांगायला खरोखरच वेळ नाहीये, पण 5वा वेद म्हणजे तो श्री गुरुचरित्र आहे. या सर्व संस्कृतमध्ये असलेल्या सर्व ग्रंथांचं सार म्हणजे तो 5वा वेद श्री गुरुचरित्र. आम्हाला गुरुचरित्र ग्रंथ का वाचायचा त्याच्याकडे ना वेदाच्या दृष्टीने बघावं. तो सर्वसाधारण वाचनाचं पुस्तक नाहीये भाविकांनो. पुन्हा एकदा सांगतो बरं का, बऱ्याच वेळेस आम्ही ना इतके हुशार होऊन जातो, इतके हुशार होऊन जातो का ते काय त्याच्यात गोष्टी दिलेल्या रूपकात्मक, अरे नाही, त्याला प्रत्यक्ष दत्त महाराजांचा आशीर्वाद आहे आणि जिथं स्वामींचा आशीर्वाद आहे तो ग्रंथ साधा सुद्धा नाहीये. तो वाचनाचा ग्रंथ आहे, मननाचा ग्रंथ आहे आणि खऱ्या अर्थानं अनुभव घेण्याचा ग्रंथ आहे. आम्ही दररोज दैनंदिन जीवनात जगत असताना शाप, ताप, दुःख, दैन्य, सुकृत, क्रियामान, पूर्व जन्म, पुनर्जन्म यांच्यामध्ये गुरफटलेला असतो. आणि जर आम्ही ह्या 7 दिवसामध्ये हे श्री गुरुचरित्र जर पारायण वाचलं तर ह्या दोषातून आम्हाला मुक्तता मिळत असते. तुम्हाला एक अनुभव सांगतो बरं.
इतका शक्तिशाली हा ग्रंथ, इतका शक्तिशाली आहे. आम्ही त्याचे प्रयोग घेतलेले. ज्यांना ज्यांना श्री गुरुचरित्र वाचायला सांगितले असेल 3 पारायण 7 पारायण, त्यांनी ना आनंदाची बातमी सांगायला आलेले, रडत आलेले कुटुंब. पण तुम्ही निष्ठेने आणि मनोभावे 7 पारायण श्री गुरुचरित्र करा, त्यांना अनुभव आलेले. मध्यंतरी एक अनुभव ऐकलेला होता. अगदी संगमनेर केंद्रामध्ये एक सर आहे, जोंधळे सर म्हणून, ते मध्यंतरी आपल्याकडे आहे ना बाल संस्कार शिबिर होताना त्यावेळेस ते येऊन गेले. आणि रिसर्च करणारे माणसं आहे बरं का, म्हणजे विज्ञानाचा आणि अध्यात्माचा काय संबंध आहे, मंत्रांमुळे काय निर्माण होतात, शरीरामध्ये कसे केमिकल निर्माण होतात, हवनातून कोणते गॅसेस निर्माण होतात, त्याचा वातावरणावर काय परिणाम होतो, मंत्रांचा, स्तोत्रांचा, सुक्तांचा शरीरावर, मनावर, वातावरणावर काय परिणाम होतो, यासाठी ते ना काम करताय. आणि बाल संस्कार विभागामध्ये ते अत्यंत सुंदर काम करताय. त्यांनी त्यांच्या केंद्राचा एक अनुभव सांगितला. संगमनेर पासून कॉलेज जवळ आहे, संगमनेर कॉलेजमध्ये एक मुलगी होती आणि तिच्या सेवेकरी मुलगी होती आणि ती सेवेकरी मुलीच्या आहे ना रूम मध्ये एका मुलीला आहे ना काय झालं माहिती नाही, राम जाणे. ज्यांना प्रसाद घ्यायचा असेल त्यांनी प्रसाद घ्या, माग उभे असेल नाही तर लगेच बसून घ्या. कृपया माझी विनंती आहे आपणास, मार्गदर्शन चालू असताना प्रसाद घ्यायचा असेल तर प्रसाद घ्या, नाही तर इथे येऊन समोर बसा, उभं राहू नका. मुलांनाही तिकडे विनंती, बसून घ्या, अजिबात उभं राहू नका तुम्ही, माफ करा. शिस्तीला फार प्राधान्य, शिस्तीला अत्यंत प्राधान्य. हा मार्गदर्शन चालू असताना पण सप्त्यामध्ये बऱ्याच वेळ जायची घाई असते, ज्यांना जायचे त्यांनी संध्याकाळी येऊच नका शक्यतो. ठीक आहे, सॉरी, माफ करा, एवढा मोठा अधिकारवाणी नाहीये, पण शिस्त लागली पाहिजे केंद्रांना. मोरेदादांना, गुरुमाऊलींना शिस्त प्रिय. तर त्या मुलीच्या आहे ना रूममेटने आहे ना फाशी घेतली. अनुभव बघा बघा, पुनर्जन्म, सुकृत, क्रियामान, काय घटना कधी घडतात काहीच सांगता येणार नाहीये. चालता चालता अशी अप्रिय घटना घडून जाते जिचे ना प्रतिबिंब उमटतात. आणि त्या मुलीने सुसाईड केली आणि तिच्या रूम मध्ये होती ना, ती डायरेक्ट घरी निघून आली. तितकी घाबरली, इतकी घाबरली. आणि ना तिच्या स्वप्नात आहे ना ती मुलगी यायची. असं महिना 2 महिने चाललं बरं का. आणि स्वप्नात यायची आणि स्वप्नात आल्यानंतर अगदी जीवलग मैत्रीण होती, एकदम जीवलग मैत्रीण. आणि ती मैत्रीण जीवलग मैत्रीण म्हणायची, मला करमत नाही, तू येते कधी नाही मला झोपेला. काय घटना आहे, कधी कधी असं आहे ना बरं चला ते असं असेल कदाचित ते मनी विचार करत असेल म्हणून वातावरण पालटलं. 2-2.5 महिन्यापासून ती मुलगी 2-3 दिवस झाले का स्वप्नात यायची, मला आहे ना करमत नाही म्हणे तुझ्याशिवाय, म्हणे तू येते का ग म्हणे माझ्या जोडीला. आता असे जर स्वप्न पडले हो काय झोप लागल, विचार करा, झोप लागल का असे? केंद्रात आले मग काय सेवा घ्यायची केंद्रात, केंद्रात काय सेवा घ्यायची? त्यावेळेस त्या जोंधळे सरांनी सांगितलं, सप्ताह होता दत्त जयंतीचा, तिला सांगितलं बाई ग दिवसभरामधून आहे ना कुठला एखादा प्रहर घे म्हणे, दिवसभरातून आहे ना कुठला एक प्रहर घे आणि ना गुरुचरित्र पारायणाला बस. दिवसभरातून कुठला एक प्रहर घे, 1 तासाचा 2 तासाचा शक्य होईल तसं, कारण जर बाहेरून प्रहार होत असतील तर स्वामींचे प्रहरे घ्यावे. बाहेरून जर प्रहर आपल्याला सहन करायचे नसेल आणि मला जर सुखी व्हायचं असेल, ही प्रहर सेवा काय 7 दिवस महाराजांकडे काहीच मागू नका, महाराजांच्या दारात तुम्ही उभे राहा, माळ घ्या, वीणा घ्या, स्वामी चरित्र वाचा, इथं ना उभे राहा, मागू नका 7 दिवसानंतर. आणि उरलेल्या दिवसामध्ये मग तुम्हाला मागायची गरज पडणार नाही, कारण ते स्वतः येऊन बसतात ते तुमच्या पाठीशी. त्यांच्या वाक्याचे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, पण ते थोडीशी परीक्षा बघतात बघा, देशी तेव्हा घेशी तू असशी एवढा उदार. जे ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलेलं आहे, तुम्हाला किंमत अदा करावी लागते, काहीतरी काहीतरी मूल्य अदा करावं लागतं. समयाचं मूल्य असेल, शक्तीचं मूल्य असेल, तुम्हाला ते अदाच करावं लागेल भगवंतासमोर, त्याच्याशिवाय होणार नाहीये. म्हणून तिला 1 तासाचा प्रहर आणि श्री गुरुचरित्र पारायण सेवा घ्यायला लावली. भाविकांनो, सांगता झाली आणि सांगतेच्या दिवशी सायंकाळच्या वेळेला तिला स्वप्न पडलं. बायगा म्हणे माझ्याकडून आत्महत्या झाली, ही फार मोठी चूक झाली आणि मी पिशाच्य युनीत गेलेले होते म्हणे, पण तू जी सेवा केली संकल्पयुक्त माझ्या नावानं, तर मला हे स्वप्न पडू नये आणि माझी जी जीवलग मैत्रीण आहे तिला सद्गती मिळावी अशा संकल्पानं तू दत्त महाराजांची सेवा केली आणि दत्त महाराजांच्या सेवेचं पुण्य एवढं आहे तर मला सद्गती मिळते, मी तुझ्या स्वप्नात आता इथून पुढे येणार नाही. परत ती मुलगी ते स्वप्न मात्र पडले नाही. का गुरुचरित्र वाचावं? माऊली कायम सांगतात, खरं तर त्याचा अर्थ आम्हाला कळत नाही आणि गुरु माऊलीकडे वेळ नाहीये तपशिलात जाण्यासाठी, खोलामध्ये जाण्यासाठी. पण शाण्याला शब्द पुरेसे असतात. जन्म जन्मांतरीचे दोष, दुःख, दैन्य, उपद्रव, संकट, शाप, तळतळा, दुःख, क्रियामान, सुख, पुनर्जन्म, संचित या सर्वांना धुवून काढणारी सेवा म्हणजे ती सप्त्यातली सेवा.
एक तास का होईना आपला या प्रहर सेवेमध्ये असावा आणि उरलेल्या एखाद्या तासाभरामध्ये आपण श्री गुरुचरित्र पारायण वाचावं. प्रखर पितृदोष आहे, नारायण नागबली करायला वेळ नाहीये आमच्या घरामध्ये, आमच्याकडे पैसा नाहीये. अशा वेळेला श्रीमद भागवत वाचावं. 7 दिवसाचं श्रीमद भागवत आहे. गयेला केलेलं पिंडदान, काशीला केलेलं पिंडदान, त्र्यंबकेश्वरी या भूमीमध्ये केलेल्या पिंडदानापेक्षाही उच्चतम सेवा ही भागवत ग्रंथाची आणि ती शेवटची मात्रा मानलेली पितृदोषावर. नाही जमत आम्हाला पंचमहायज्ञ करायला जमत नाही, हिरण्यदान करायला जमत नाहीये, श्राद्ध करायला जमत नाही आम्हाला, बाह्य शांती सुक्ताचं हवन करायला जमत नाहीये. अशा वेळेस आम्ही काय करावं? आम्ही केंद्रातून सांगत असतो, घरामध्ये तेवढे सोपस्कार पाळले जातात, तेवढे सोपस्कार पाळले जातात. ह्या भूमीमध्ये घरामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये व्यवहार होतात, मात्र ह्या भूमीमध्ये स्वामींचं जप आणि स्वामींची सेवा सोडून दुसरं काही घडत नाही. म्हणून अन्य क्षेत्रे कृतम पापम पुण्यक्षेत्रे नाशयंती. जे अन्य क्षेत्रावर पाप होतात ना, ते पुण्यक्षेत्रावर नाशवंत होतात, ते नाहीसे होत असतात. म्हणून आपल्याला ही सेवा होण्यासाठी, वज्र लेपासाठी, आपल्या भोवती पुण्य निर्माण होण्यासाठी आपल्याला ही पारायण आणि प्रहर सेवा.